सगळ्याच पक्षाच्या लोकांना मला काळजी अशी वाटते की पुढचे काही दिवस, ज्याचा उल्लेख मी अनेक महिने करते, की मागच्या वर्षी पाऊस कमी झाला होता आणि महाराष्ट्र सरकारने टँकर, छावण्या, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आणि गुरांचं पाणी ह्या सगळ्याचं नियोजन व्यवस्थितपणे केलं पाहिजे. त्यामुळे मला विचाराल तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये यंत्रणा आचारसंहितेमध्ये ढिली पडू नये, कारण आज अनेक गावांमधून फोन येत आहेत की टँकर सुरू करा.
काही होरपळ होऊ शकते यामध्ये, कारण दुष्काळ इतका मोठा आहे, पाऊस पडलेला नाहीये आणि यंत्रणा सगळी जर यात गुंतली तर काही निर्णय घ्यायला पण या ठिकाणी आचारसंहिता.
मला तीच काळजी आहे. नाही नाही मला असं वाटतं अधिकाऱ्यांना अर्थातच ते निर्णय मिळतील, पण महाराष्ट्र सरकार किंवा ती जी यंत्रणा आहे तिने थोडंसं ह्या बाबतीत संवेदनशील आणि अतिशय अलर्ट राहणं गरजेचं आहे. कारण साधारणपणे या सगळ्या फॉलोअपमध्ये लोकप्रतिनिधी हे काम करतात. आता नगरसेवक नाहीत, जिल्हा परिषदचं इलेक्शन झालेलं नाही आणि आता आचारसंहिता आणि दुष्काळ हे सगळं एकत्र आलंय.
ठेवू माझ्या.
त्याच्यामुळे ह्या सगळ्याच्या बाबतीत महाराष्ट्राची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेने संवेदनशील राहावं.
ताई, टी व्ही नाईनच्या ओपिनियन पोलमध्ये भाजपच्या अ, जे पंचेचाळीसचं मिशन आहे त्याला धक्का बसताना पाहायला मिळतोय. महायुतीला अठ्ठावीस तर महाविकास आघाडीला वीस जागा मिळण्याचा अंदाज अ, त्या पोलमध्ये येतोय.
एबीपी माझा पण तोच तशाच प्रकारचा सर.
आता बघूया ना, आता चला, let's enjoy the प्रोसेस यार,
हां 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 तसंच अ, ब- देशातलं पाहिलं तर एन डी ए आघाडीला तीनशे त्र्याऐंशी असतील,
let us enjoy the process ना. अभी तुम चार जून का सोचो ना.
पण त्यांच्या चारशे पारला कुठेतरी धक्का.
अरे जाने दो यार, अभी एन्जॉय करो ना. अभी प- परीक्षेचं सुरू सुरू झालं आता.
ताई, चार जूनला बारामतीचा काय निकाल असू शकतो?
अ, ताई काय सांगाल?
अर्थातच मी आपण परीक्षेला पास व्हायलाच बसतो ना,
ताई अ, काय सांगाल? खरं तर तुमच्या वहिनीच अ, तुमच्या विरोधात लढणार असं लढू शकतात, तर मग कशा पद्धतीने तुम्ही थोडस?
ते नाही मला माहिती. मी अनेक वेळा तेच तेच सांगितलंय. मला आश्चर्य वाटतंय तुम्हाला प्रश्न विचारायचा कंटाळा कसा येत नाही, कारण माझं उत्तर कालही तेच होतं, आजही आणि उद्याही तेच राहील. माझी लढाई वैयक्तिक कुणाशीही नाही, मी महाराष्ट्रात कुणाशी लढत नाहीये. माझी लढाई त्या अदृश्य शक्तीबरोबर आहे जो महाराष्ट्राचं महत्त्व कमी करतोय. Point number one. Point number two, माझी वैयक्तिक कुणाशीही लढाई नाही. माझी वैचारिक लढाई ही भारतीय जनता पक्षाच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे.
ताई, आज पुन्हा एकदा महायुती सरकारची बैठक झाली, त्यामध्ये सतरा मोठे निर्णय घेण्यात आले. खरं तर आचारसंहिता लागणार होती तत्पूर्वी त्याच वेळेला बरोबर त्यांनी बैठक घेऊन हे.
हो, अर्थातच त्यांनी आधीच सांगितलं होतं, मला काही आश्चर्य नाही.
ठीक आहे.